अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीसांना नवरात्रीची मोठी भेट, तर मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविकांची दिवाळी होणार गोड, सरकारकडून बोनस जाहीर. त्यांना राज्य सरकारने बोनस जाहीर केला आहे. त्यांना दिवाळीनिमित्त दोन हजार रुपये भाऊबीज म्हणून भेट देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी एकूण चाळीस पॉईंट सहा एक कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहितीही मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी, पोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ही भाऊबीजेची रक्कम भेट स्वरूपात मंजूर केली आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस ही आपल्या समाजातील खरी शक्ती असून त्यांना सण आनंदी व्हावा हीच आमची भूमिका आहे, असं यावेळी आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर भाऊबीज भेट रक्कम लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वितरित करण्यात येईल. या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिवाळीचा आनंद अधिक उजळून निघेल, असा विश्वासही मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. अंगणवाडी सेविका या खऱ्या अर्थाने फील्डवर काम करत असतात. त्यांच्या मेहनतीची दखल वेळोवेळी सरकारकडून घेतली गेली आहे. सरकारच्या अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो, त्यामुळे त्यांनी त्यामुळे त्यांची दिवाळी गोड होते. त्याचबरोबर आता अंगणवाडी सेविकांचीही दिवाळी गोड होणार आहे.